मध्ये आपण फळ पोखरणाऱ्या अळीवर शंभर टक्के शेतकरी मित्रांनो विजय मिळवलेला आहे. आपली चमक कुडची पारंपरिक शेतकरी मित्रांनो आपण याची लागण केलेली आहे आणि या वाणामध्ये शेतकरी मित्रांनो आमच्या बेडग भागामध्ये जबरदस्त म्हणजे डे गेल्या एक महिना झाला डेली पाऊस म्हणजे पाऊस आहे, तरी पण शेतकरी मित्रांनो आपण जे आपण औषधाचा आणि जे ड्रीपमधून शेतकरी मित्रांनो ड्रीपमधून शेतकरी मित्रांनो जे आपण खताचं नियोजन केलेलं आहे आणि कीटकनाशकाचा जे शेतकरी मित्रांनो ड्रीपमधून आणि आपण स्प्रेमधून शेतकरी मित्रांनो वापर केलेला आहे, त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकामध्ये आपल्याला आलेले आहेत. आपण फळ पोखरणाऱ्या अळीवर शंभर टक्के शेतकरी मित्रांनो आपण विजय मिळवलेले आहेत. आपल्या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो वांग्याची तोडणी चालू आहे आणि आता आपण चार बॉक्स मित्रांनो वांगी भरलेले आहेत. आता आपले एक तीस टक्के तोडणी झालेले आहे शेतकरी मित्रांनो. आपण शंभर टक्के शेतकरी मित्रांनो आपण त्याच्यावर विजय मिळवलेला आहे. आपल्या आता शंभर किलोच्या आसपास वांगे तुटलेले आहेत. फक्त शेतकरी मित्रांनो दोन ते अडीच किलो शेतकरी मित्रांनो वांगी आपली खिडकी निघलेली आहेत. शेतकरी मित्रांनो दोन ते अडीच किलो शेतकरी मित्रांनो वांगी खिडकी निघलेली आहेत. आपण पावसाळी हंगामामधून जे शेतकरी मित्रांनो स्प्रेचं मोटर चालू होते का फोनची, जे स्प्रेचं आपण आणि जे शेतकरी मित्रांनो आपण स्प्रेचं आपण नियोजन केलं तर त्याचे पण सुंदर रिझल्ट आलेले आहेत. आपण ड्रीपमधून पण शेतकरी मित्रांनो कीटकनाशकाचा योग्य वापर केला. आपण अमावस्या पौर्णिमेला ड्रीपमधून पण शेतकरी मित्रांनो कीटकनाशकाचा योग्य वापर केला, त्याचे सुंदर रिझल्ट मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायच्या महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपण ऑनलाईन कन्सल्टिंगच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो आपण प्लॉट कन्सल्टिंग करतो, त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपल्या ऑनलाईन कन्सल्टिंग आहे आणि आपल्या चॅनलवर व्हिजिट करा शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनलवरती चार शेतकऱ्यांच्या मुलाखती आहेत, त्या मुलाखतीमध्ये शेतकऱ्यांचे नंबर दिलेले आहेत शेतकरी मित्रांनो, त्या शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करा. आपल्या कन्सल्टिंगबद्दल शेतकरी मित्रांनो पूर्ण त्यांच्याकडून माहिती घ्या आणि मग शेतकरी मित्रांनो आपला प्लॉट बुकिंग करा. आपण सुंदर शेतकरी मित्रांनो शेड्यूल देतो, त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या स्वतःच्या लाईव्ह प्लॉटमध्ये पण आहेत आणि आपल्या महाराष्ट्रभर जे आपण कन्सल्टिंग करतो त्या प्लॉटमध्ये पण शेतकरी मित्रांनो आहेत. फळपोकर नितेश बारगे सरांची माहिती आलेली आहे सरांची माहिती आलेली आहे खूप छान माहिती देत आहात सर. तुमचा पण ऑनलाईन कन्सल्टिंगला कसा आहे रिपोर्ट काय जरा कमेंट्स करून सांगा आणि आपल्या प्लॉटची कंडिशन सांगा आणि मालाची क्वालिटी सांगा शेतकरी मित्रांनो. पावसाळी हंगाम दोन हजार चोवीसमध्ये शेतकरी मित्रांनो फळपोकर नारळीवर आपण शंभर टक्के विजय मिळवलेला आहे. आता आपली चार बॉक्स वांगी निघलेले आहेत, त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो फक्त दोन ते अडीच किलो वांगी किडकी आहेत. आपण जे शेड्यूल देतो किंवा आपल्या शेतीमध्ये ज्याचा वापर करतो त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. शंभर टक्के शेतकरी मित्रांनो पावसाळी हंगामामध्ये फळपोकर नाळीवर आपण शंभर टक्के शेतकरी मित्रांनो मिळवू शकतो. त्याला योग्य औषधाचा वापर, कीटकनाशकाचा योग्य वापर आणि ड्रीपमधून पण शेतकरी मित्रांनो योग्य कीटकनाशकाचा वापर जर केला तर शेतकरी मित्रांनो आपण फळपोकर नाळीवर शंभर टक्के शेतकरी मित्रांनो विजय मिळवू शकतो.
आवाज क्वालिटी कशी आली आणि जरा व्हिडिओ क्वालिटी कशी आली सांगा. आणि आपल्या मालाची क्वालिटी पण बघा शेतकरी मित्रांनो. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपण यांना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वारंवार शेतकरी मित्रांनो आपण लाईव्हच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जी योग्य माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. कारली पीक, वांगी पीक, मिरची पीकचे ऑनलाईन कन्सल्टिंग महाराष्ट्रभर आपण शेतकरी मित्रांनो करतो. आपल्या स्वतःच्या प्लॉटचे बी कारली पिकाचे यूट्यूबवर आपले व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ बघा. आणि ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांनी नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो त्याची लागवड करा. ज्या शेतकऱ्यांना वांगी पिकासाठी आपल्याकडे ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे आहे त्यांनी नंबर कमेंट्स करा, त्या नंबरवर शेतकरी मित्रांनो मी कॉन्टॅक्ट करून तुमचा प्लॉट बुक करून घेऊन महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपण कन्सल्टिंग करत आहे. धन्यवाद नितेश साहेब, आवाज छान येत आहे, धन्यवाद. चालतंय शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो.
त्याचा कुठं आवाज आला?
कमेंट्स बी सांग.